Wardha Yavatmal Nanded या रेल्वेचं काम कुठपर्यंत आलं आहे? तर हे अरुणावती नदीवरील पूल या रेल्वेचा आपल्याला दिसतो आहे, ज्याचं की काम आपल्याला प्रगतीपथावर असलेलं दिसतं. कारण याचा पहिला जो टप्पा आहे 284 किलोमीटरपैकी पहिला कळंब ते वर्धा हा साधारण सुरू झालेला आहे. परंतु आता मग हे काम जे आहे दिग्रस आणि दारव्हा, जो यवतमाळ दिग्रस दारव्हा यवतमाळ हा 75 किलोमीटरचा टप्पा आहे, त्या टप्प्यातील काम आपण बघू शकता की या पद्धतीने हे चालू आहे. आणि हे दारव्यामधील जे बोरी अरब दारव्याच्या समोर आहे, तर दारव्हा बोरी अरब आणि लाडखेड या परिसरातील हे काम मित्रांनो आपल्याला आपण यामधून बघू शकता की कशा पद्धतीनं हे काम आज प्रगतीपथावर आहे. आणि या कामासंदर्भात जे आहे तर आपल्याला आता 70 ते 75% हे काम आता बेस लेवलचं, कारण यामधील जे रेल्वे पूल आहे तर ते आपल्याला बांधकाम चालू असलेलं दिसतं. कारण यापूर्वीही आपण बरेच व्हिडिओ या संदर्भात टाकले होते आणि यवतमाळ वाशिमचे खासदार संजय भाऊ देशमुख यांनीही रेल्वे मंत्र्याची भेट घेऊन आपल्याला या संदर्भात या प्रोजेक्टला कशा पद्धतीनं गती लवकर देता येईल व उर्वरित निधी हा लगेच उपलब्ध करून देण्यात यावा व विदर्भ आणि मराठवाड्यासाठी महत्त्वाचा हा असणारा ड्रीम प्रोजेक्ट हा लवकरात लवकर पूर्ण व्हावा या दृष्टीने आज आपल्याला पाहता येते की मागेही आपण या संदर्भात व्हिडिओ बनवला होता. हे रामनगर परिसरातील जो पार्ट आहे, त्यानंतर आज आपल्याला जे आहे दिग्रस ते यवतमाळ या टप्प्यातील काम आपल्याला प्रगतीपथावर चाललेलं दिसतं. आणि हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं होतं की यामधील छोटे जे पूल असेल आणि मोठेही पूल, आता अरुणावती नदी म्हटल्यानंतर वर्धा ते म्हणजे दिग्रस ते यवतमाळ या संदर्भातला जो पूल आपण मग बघितला तर तो पूल देखील आपल्याला मोठा असलेला दिसतो. आणि हे दिग्रसच्या रामनगर परिसरातील आणि पोहरादेवी इथूनच जवळ आहे, तर या टप्प्यातील हे काम असलेलं दिसतं. तर लवकरात लवकर हा प्रोजेक्ट पूर्ण होईल आणि तरी याला बराच वेळ लागेल, कारण हा परिसर आणि परिसरातील काम आपल्याला आता पाहतोय आपण की 70-75% झालेलं आहे, परंतु अद्यापपर्यंत पुसद उमरखेड या परिसरामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये काम सुरू झालेलं नाही. म्हणून हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि विदर्भ व मराठवाड्यासाठी महत्त्वपूर्ण असणारा हा प्रोजेक्ट, या प्रोजेक्टमधील जे काम आहे तर ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं हीच अपेक्षा. भेटूया अशाच एका पुढील माहितीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.